आदरणीय पवार साहेब यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज ज्येष्ठ नागरिकांचा जो सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या प्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार रमेशभाई कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक माजी नगराध्यक्ष सुचान्ना रेडीज, या कार्यक्रमासाठी विशेष आवर्जून उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोदजी झगडे, या कार्यक्रमासाठी ज्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि ज्यांचा व्यासंग सर्व विषयात आहेत असे आमचे दुसरे मार्गदर्शक शहराचे कार्याध्यक्ष वाढदिवस आहे. अनेकांनी आपली मनोगतं आणि साहेबांबद्दलची मतं या ठिकाणी या व्यासपीठावरून आपल्यासमोर मांडली. देशाचं एक आगळं वेगळं नेतृत्व आणि खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राचा एक शेवटचा चेहरा आणि त्या चेहऱ्याच्या 84 वाढदिवसासाठी आजची जी महाराष्ट्रातली संभ्रमित परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये देशाला दिशा देण्याचं काम या नेतृत्वाच्या माध्यमातून व्हावं आणि हा महाराष्ट्र ज्या गोष्टींची अपेक्षा करतोय, जे स्वास्थ्य महाराष्ट्राला अपेक्षित आहे ते स्वास्थ्य निर्माण होईपर्यंत या माणसाला शतायुष्य लाभो, ही सगळी वाढदिवसाचरणी त्यांच्यासाठी आपण शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी आपण मंडळी एकत्रित जमलेलो आहोत. 84 वर्षाचा प्रदीर्घ काळ, वयाच्या 27व्या वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण आणि आजच्या परिस्थितीमध्ये त्याच खंबीरपणे येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्याची असलेली त्यांची ऊर्जा, हे सगळं महाराष्ट्रामधल्या कुठल्या नेत्याच्या किंवा देशातल्या कुठल्या नेत्याच्या आजपर्यंत पाहण्यात आलेलं नाही.
खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र घडत असताना ज्यांचे योगदान आहे, हा महाराष्ट्र घडत असताना ज्यांनी ज्यांनी अनेक ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे, मग रमेशभाईंसारखी मंडळी असतील, समोर बसलेली अनेक ज्येष्ठ मंडळी असतील, शिंदे गुरुजींसारखी असतील, सुचे अण्णांसारखी असतील, अशा अनेक मंडळींनी गेल्या 40-50 वर्षाचा हा महाराष्ट्राचा आणि देशाचा प्रवास पाहिलेला आहे. आणि त्यांना पवारसाहेब काय आहेत आणि पवारसाहेबांमुळे महाराष्ट्र कुणामुळं आहे या सगळ्याची निश्चितपणे कल्पना आहे. आणि म्हणून ही मंडळी आजही पवारसाहेबांसाठी असेल.